जय श्रीराम मंडळी, सणामागे सण येत आहेत, आता जन्माष्टमीचा देखील सण येत आहे. सो प्रत्येकजण कृष्णासाठी छान छान वेगवेगळ्या प्रकारचा प्रसाद दाखवत असतात. सो आज आपण जन्माष्टमी स्पेशल प्रसादाची रेसिपी पाहणार आहोत. अगदी सोपी रेसिपी आहे, घरातल्या साहित्यात दहा मिनिटात तयार होते. सो व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. सर्वात आधी आपण कढईमध्ये चमचाभर तूप टाकून घेऊयात. आता यामध्ये मी दोन कप दूध टाकते. इथे मी गाईचं दूध वापरलेलं आहे, तुम्ही कोणतंही दूध वापरू शकता. आता यात आपल्याला अर्धा कप साखर टाकायची आहे. साखरेचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. आता आपण हे छान मिक्स करून घेऊया आणि नंतर आपल्याला यामध्ये मिल्क पावडर टाकायची आहे. इथे आपली साखर छान विरघळलेली आहे. आता यामध्ये मी पाव कप मिल्क पावडर टाकून घेते. थोडं थोडं करत आपल्याला मिल्क पावडर दुधामध्ये टाकायची आहे. आता आपल्याला हे कंटिन्यू ढवळत दहा ते पंधरा मिनिट छान उकळून घ्यायचं आहे. ही प्रोसेस पटकन होण्यासाठी तुम्ही शक्यतो पसरट कढई वापरली तर चांगलीच आहे. आता इथे बघू शकता तुम्ही, हे दूध घट्ट झालेलं आहे. अजून पाच मिनिट आपण हे शिजवून घेऊया, उकळून घेऊयात. आणि इथे आपलं हे दूध बऱ्यापैकी घट्ट झालेलं आहे. हे दूध गार झाल्यावर अजून थोडंसं घट्ट होते. आता आपण हे साईडला ठेवूया आणि पुढची स्टेप करूया. इथे मी पॅन गॅसवर ठेवलेला आहे, त्यामध्ये अर्धा चमचा तूप टाकून घेते. आता आपल्याला इथे किसलेलं खोबरं भाजून घ्यायचं आहे. इथे मी अर्धा कप किसलेलं खोबरं घेतलेलं आहे. आता आपण हे छान खमंग भाजून घेऊया. आता इथे आपलं पन्नास टक्के खोबरं भाजत आलेलं आहे. आता यात मी अर्धा कप desiccated coconut टाकून घेते आणि हे छान मिक्स करत दोन ते तीन मिनिट आपण हे भाजून घेऊयात. आणि ते खोबरं पण छान भाजून झालेलं आहे. हे खोबरं भाजण्यासाठी मला दोन मिनिट लागलेले आहेत. आता आपण हे साईडला काढून घेऊयात. आता मी त्याच पॅनमध्ये अर्धा चमचा परत तूप टाकून घेते आणि तूप छान गरम झाले. आता यामध्ये काही ड्रायफ्रूट्स टाकून घेऊयात. इथे मी काजू, बदाम, पिस्ता ह्याचे तुकडे करून घेतलेले आहेत, ते पण मी छान खमंग भाजून घेते. हे ड्रायफ्रूट्स देखील छान भाजून झालेले आहेत. आता मी गॅस ऑफ करते आणि हे साईडला काढून घेते. आता इथे मी दुधाची कढई घेतलेली आहे, गॅस ऑफ आहे. इथे तुम्ही बघू शकता दूध गार झाल्यावर किती घट्ट झालेलं आहे. एकदम परफेक्ट कन्सिस्टन्सी आहे. आपल्याला अशीच या दुधाची कन्सिस्टन्सी हवी आहे. आता यात मी भाजलेलं खोबरं टाकून घेते आणि जे ड्रायफ्रूट्स भाजून घेतलं तेही टाकते. थोडेसे ड्रायफ्रूट्स मी शिल्लक ठेवले, आपल्याला ते गार्निशिंगसाठी पाहिजेत म्हणून. आता आपण हे छान मिक्स करून घेऊया. इथे गॅस बंद आहे. मी हे मिश्रण छानपैकी मिक्स करत आहे.
आता यामध्ये मी दोन ते तीन चमचे केशर दूध टाकून घेते. हे ऑप्शनल आहे, नाही टाकलं तरी चालते. यात मी अर्धा चमचा इलायची पावडर टाकून घेते. हे पण आपण छान या दुधामध्ये मिक्स करून घेऊया. आणि इथे आपला हा जन्माष्टमी स्पेशल प्रसाद तयार आहे. आहे ना एकदम सोपा, चवीलाही जबरदस्त लागतो. अगदी घरातल्या साहित्यात आपण हा प्रसाद तयार केलेला आहे. यातले काही पदार्थ तुमच्याकडे अवेलेबल नसतील तर तुम्ही ते नाही वापरलात तरीही चालते, तरीही हा प्रसाद खूप छान होतो. यामध्ये तुम्ही साखरेचं प्रमाण आणि खोबऱ्याचं प्रमाण कमी जास्त केला तरीही चालते. यावर मी थोडेसे सुकलेल्या गुलाब फुलांच्या पाकळ्या टाकत आहे. वाव, काय भारी दिसतोय ना आपला हा प्रसाद, खूप छान. या जन्माष्टमीला तुम्ही हा प्रसाद नक्की ट्राय करून बघा, खूप आवडेल तुम्हाला आणि घरातल्यांना आणि कृष्णाला पण. I hope तुम्हाला आजची ही प्रसादाची रेसिपी आवडली असेल. आवडली तर व्हिडिओला लाईक करा आणि फ्रेंड्स फॅमिलीमध्ये शेअर करा, म्हणजे तेही हा प्रसाद बनवतील. आणि अजून सबस्क्राईब केलं नसेल तर आधी सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन मस्त रेसिपीसोबत. तोवर मस्त खा, मस्त राहा. Bye bye, take care. जय श्रीराम.